आपण कधी घरी हॉटेलला जाणार असं म्हणलं की घरातले सगळे लहान तर खूप खुश होतात, मोठे पण होतातच. का तर तिथं वेगळ्या चवीच्या ग्रेव्हीच्या भाज्या असतात, मसाला ग्रेव्ही वेगळ्या चवीच्या असते, त्याच्यामुळं मुलांना ते बाहेरचंच खावंसं वाटतं, घरचं खावंसं वाटत नाही. कारण घरच्या भाज्यांना चव ही आपली घरची साधार सर्वसाधारण असते आणि हॉटेलमधल्या भाज्यांना चव एक वेगळ्या प्रकारची असते. आज असंच आपण एक सिंपल राजमा ग्रेव्ही मसाला पाहणार आहोत, जेणेकरून बाहेरची चव त्याला येईल.
आता त्यासाठी आपल्याला राजमा लागणार आहे. इथे दोन प्रकारचे राजमे आहेत माझ्याकडे, एक पांढरा आहे आणि एक लाल आहे. पांढऱ्या राजम्यावर थोडेसे लालसे लालसर रेषा असतात, जेणेकरून ते पांढरा राजमा खूप चविष्ट लागतो लाल राजम्यापेक्षा. आता हा आपण एक वाटी घेतलेला आहे, मोठी एक वाटी घ्यायची, जेणेकरून तीन चार लोकांसाठी ही भाजी पुरते आपल्याला. आता हे रात्रभर भिजत ठेवल्यामुळं छान मऊसर भिजला जातो. जर तुम्हाला पटकन करायचं असेल तर गरम पाण्यामध्ये दोन तीन घंटे जरी ठेवला तरी शिजला जातो, तो छान भिजलाही जातो आणि शिजलाही जातो. आता रात्रभर हा झाकून मी भिजवून घेतलेला आहे, छान भिजला आहे. आता हा सगळं पाणी परत एकदा स्वच्छ धुवून नंतर कुकरला शिजायला घ्यायचं आहे, कारण थोडंसं रात्रभर पाणी थोडं खराब झालेलं असतं, भिजलेलं पाणी ते टाकून द्यायचं, स्वच्छ धुवायचं. आणि मी इथं अर्धा राजमा घेतलेला आहे, दोन ते तीन लोकांना पुरेल इतपत ह्या याची भाजी होते. आणि भरपूर पाणी टाकायचं आहे, म्हणजे जेवढा राजमा घेतला आहे त्याच्यात तीन ते चार पट पाणी टाकून मीठ टाकून हा शिजायला ठेवायचा आहे. चार ते पाच शिट्ट्यामध्ये छान शिजला जातो, जास्त गाळ करायचा नाही, थोडंसं हाताने दाबलं तर चांगला स्मॅश होईल इतपत हा राजमा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. असा छान शिजला आहे आता आपला हा. आणि त्याच्यातलं पाणी काढून ठेवायचं, कारण जसं आपल्याला ग्रेव्ही पातळसर घट्टसर लागते त्या पद्धतीनं पाण्याचा वापर करायचा, पाणी टाकून द्यायचं नाही, कारण इथं आपण स्वच्छ पाणी वापरून राजमा शिजवून घेतलेला आहे. आणि राजमा अगोदर बाजूला करायचा. आता त्याच्यासाठी ग्रेव्ही लागणार आपल्याला, तर आपण कांदा एक कांदा मोठा घेतला आहे मी, थोडासा भाजून घ्यायचा. तसाच जर त्याचं पेस्ट केली तर थोडीशी कच्ची लागते आणि असं भाजून घेतलं तर एक चव वेगळी येते, जसे की हॉटेल रेस्टॉरंटमध्ये अशा पद्धतीची ग्रेव्ही करतात. आता कांदा छान थोडासा हलकासा भाजल्यानंतर आपल्याला तो मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचा आहे. अगोदर मी कोथिंबीर घेतली, कोथिंबीर थोडीशी घ्यायची त्याच्यातच मसाला करायला. भाजलेला कांदा, एक मोठं टोमॅटो घ्यायचं आहे. टोमॅटो थोडंसं आंबट वाटत असेल तर कमी प्रमाणात घेतलं तरी चालतं. एक अद्रकचा तुकडा, हिरवी मिरची, लसण घेतलेला आहे. आणि हा मसाला आहे खडा, चक्रीफूल, लवंग, वेलची आहे दोन, तमालपत्र आहे, मिरे आहेत. आणि तुम्हाला आणखीन एखादा मसाला आवडत असेल तर तेही टाकायचा. छान त्याची बारीक पेस्ट होते या ग्रेव्हीमध्येच असं मिक्सरला. आणि थोडासा राजमा एक दोन चमचे शिजलेला राजमा पाणी थोडंसं टाकून छान ग्रेव्ही तयार करून घ्यायची आहे मिक्सरला पेस्ट. आता हे आपण पाणी शिजलेल्या ह्याच्यातलं पाणी बाजूला काढून ठेवूयात आणि थोडंसं पाणी आणि राजमा घेऊयात. आता हे आपलं छान पेस्ट तयार झालेली आहे सगळी. आता एक म कढईमध्ये दोन मोठे चमचे तेल घ्यायचं आहे. जास्तही तेलकट करायची नाही. दोन मोठ्या पळ्या घेतलेल्या आहेत मी तेलाच्या, म्हणजे पोहे खायचे चार चमचे असे तेल आहे. आता इथं आपल्याला एक मोठा चमचा जिऱ्याचा वापरायचा आहे. छान जिरे तडतडले की त्याच्यामध्ये बारीक केलेली पेस्ट टाकायची आणि छान लालसर होईपर्यंत, तेल सुटेपर्यंत ही पेस्ट आपल्याला भाजून घ्यायची आहे. यानेच आपल्या ग्रे ग्रेव्हीला टेस्ट येणार आहे, कारण हॉटेलमध्ये जास्त असं तेल सुटेपर्यंत भाजतात. थोडंसं पाणी टाकल्यामुळे आणखी छान पेस्ट करताना टाकल्यामुळे छान भाजला जातो हा मसाला. आता इथं धनेपूड, जिरेपूड, तिखट आहे लाल, थोडीशी हळद आहे, मीठ आहे आणि किचन किंग मसाल्याचा वापर केला आहे, जेणेकरून आपल्याला हॉटेल स्टाईल चव येईल. आता इथं तुम्ही छोले मसाल्याचाही वापर करू शकता, पण वापरायचा कोणता तरी एक मसाला. आणि शि शिजलेले राजमा त्याच्यामध्ये टाकून द्यायचा आहे. आता इथं तुम्हाला ग्रेव्ही कशी पाहिजे, पातळ हवी आहे का घट्ट, हे तुमच्या ह्याच्यावर पाणी टाकायचं आहे. शिजलेलं पाणी टाकायचं जे की शिल्लक आहे. आणि हे थोडंसं शिजेपर्यंत असे पराठे करायचे आणि लगेच गरम गरम मुलांना खायला मिळते भाजी आणि असे पराठे. चपातीचेच आहेत, चौकोनी त्रिकोणी आकाराचे असे करून ठेवायचे, म्हणजे मुलं आवडीनं रेस्टॉरंट स्टाईल चवीनं खातात. आता इथं माझा थोडंसं घट्टसर वाटायला आहे ग्रेव्ही, तर थोडंसं मी गरम पाण्याचा वापर करणार आहे. गरम पाणीच वापरायचं, थंड पाणी वापरायचं नाही. यानं काय होतं मग टेस्ट बिघडते थंड पाण्यानं. गरम पाणी टाकायचं जसं पाहिजे तसं. आणि इथं थोडी कोथिंबीर आणि हिरवी मिरची टाकलेली आहे, छान चव उतरते. आणि आणखीन थोडंसं आपल्याला पाच एक मिनटं असं उकळून घ्यायची छान, म्हणजे सगळ्या मसाल्याची टेस्ट उतरते या आपल्या राजमा ग्रेव्हीमध्ये. मसाला ग्रेव्ही अशा पद्धतीनं करायची. छान अशी आपली राजमा मसाला तयार झालेला आहे.
हा असा आपला राजमा मसाला तुम्ही पोळीबरोबर खा, थोड्याशा कडक करायच्या किंवा जिरा राईस करायचा, त्याच्याबरोबरही खूप छान लागतो हा राजमा. असं मुलं खूप आवडीनं खातात. असं जर वाढवून दिलं एकदम रेस्टॉरंट स्टाईल तर ते आवडीनं खातात. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जाता जाता एक कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.